नमस्कार, मी Pritam Sudhir Shah, Director Reliance Educare. आज 30 ऑगस्ट शुक्रवार. सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या यूट्यूब चॅनल व आमच्या Reliance Educare या शैक्षणिक कन्सल्टन्सीमध्ये मनापासून स्वागत करीत आहे. 26 तारखेपासून जो Maharashtraमध्ये MBBSचा पहिला राऊंड चालू झालेला आहे, आमच्या टीमनं आमच्या टीमच्या अनुभवाच्या आधारावर त्याचा जनरल कट ऑफ काढलेला आहे, तो आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. त्यामध्ये थोडंफार प्लस मायनस होऊ शकतं, पण साधारण तो कट ऑफ राहील असा आमच्या टीमचा अंदाज आहे. तर त्यामध्ये आपण सुरुवात करूयात पहिल्यांदा ओपन कॅटेगरीपासून. ओपन कॅटेगरीला हा कट ऑफ 400 सॉरी 640 ते 644 मार्कापर्यंत राहू शकतो, म्हणजे ऑल इंडिया रँक 34,200. त्यानंतर OBC यासाठी 639 ते 642, SEBC 638 ते 636, EWS कॅटेगरीसाठी 620 ते 623, PG कॅटेगरीसाठी हा राहील 597 ते 601 मार्काला Governmentचं मेडिकल कॉलेज मिळायची शक्यता आहे. त्याचबरोबर NTB आणि NT1 कॅटेगरीसाठी 578 ते 582, NTC कॅटेगरीसाठी 623 ते 626, NTD कॅटेगरीसाठी 640 ते 644, म्हणजे ऑल इंडिया रँकिंग 34,500. यांना पण Governmentचं मेडिकल कॉलेज मिळायची शक्यता आहे. त्यानंतर कॅटेगरी येते SC. SC कॅटेगरीसाठी 551 ते 552 मार्क, ऑल इंडिया रँकिंग 1,25,000. ST कॅटेगरीसाठी 425 ते 430, ऑल इंडिया रँकिंग 3,15,000. त्यानंतर डिफेन्स 1 583, 95,000 all India ranking, defence 2 582, all India ranking 96,500 आणि डिफेन्स 3 590, ऑल इंडिया रँकिंग 86,000. आणि त्यानंतर Maharashtra Karnataka dispute area, ज्याला आपण म्हणतो MKB, यासाठी 620 मार्क, म्हणजे ऑल इंडिया रँकिंग 55,000. हा जनरली आमच्या टीमनं गेले 2 ते 3 दिवसामध्ये अभ्यास करून हे कट ऑफ काढलेले आहेत. अपेक्षा अशी करतो की तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मार्कानुसार, तुम्ही ज्या पद्धतीने चॉईस फिलिंग केलेलं आहे, तुम्हाला तुमच्या आवडीचं, मनासारखं, एवढं अभ्यास केल्यासारखं, कष्ट केल्यासारखं, योगदान दिल्यासारखं कॉलेज मिळावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्याचबरोबर ज्या कुणाला यापेक्षा कमी मार्क असतील, ज्यांना सेकंड राऊंडवरची वाट बघायची नाही किंवा सेकंड राऊंडमध्ये उतरायचे, थर्ड राऊंडमध्ये उतरायचे किंवा कमी मार्क आहेत पण त्यांना Maharashtraमध्ये IQ कोट्यामध्ये असेल किंवा डीमला असेल किंवा Maharashtraच्या बाहेर कर्नाटक, तेलंगणा, राजस्थान, UP, तुमच्या मार्कानुसार, तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या बजेटनुसार आम्ही मेडिकलची तुमची ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करून द्यायचा प्रयत्न करू. ज्या कोणी विद्यार्थ्यांनी, पालकांना आमच्या कन्सल्टन्सीसाठी संपर्क साधायचा आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मोबाईल नंबरवर फोन करा. बरेच 2-3 दिवसामध्ये काही काही पालकांचे फोन पण आले की त्यांना थोडंसं चुकीचं मार्गदर्शन मिळालं किंवा चुकीचं मिसगाईड झाल्यामुळं त्यांना जे सीट मिळणार होतं पण ते पण मिळू शकलं नाही.
माझी अशी सर्वांना विनंती आहे की फार चांगलं मिळवायच्या नादामध्ये आपल्याला जे मिळू शकतं ते मिळवायचा प्रयत्न करा. जरी काय तुम्हाला कुठल्याही संदर्भात माहिती पाहिजे असेल तरी मला संपर्क साधा. माझ्या पुन्हा ऑफिसला भेटायला या. मी सोमवार मंगळवारी पुन्हा ऑफिसला असायची शक्यता आहे. मला फोन करून वेळ घेऊन मला अवश्य भेटायला या. त्यातले जे चांगले चांगले पर्याय द्यायचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करू. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय Maharashtra, नमस्कार.